नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील दुसरा टी ट्वेंटी आज मँचेस्टर येथे खेळवला जाणार आहे. तर सामना कधी आणि केव्हा सुरू होईल तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात टी ट्वेंटी मालिका खेळवली जाते आहे. पहिल्या सामन्यात टीम इंडियाने इंग्रजांचा धुव्वा उडवत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली होती. तर आता दुसरा टी ट्वेंटी मँचेस्टरच्या ऐतिहासिक मैदानावर खेळवण्यात येणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ मैदानावर उतरेल. दुसरीकडे इंग्लंड दुसऱ्या टी ट्वेंटीत कमबॅक करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. हा सामना भारतीय वेळेनुसार साडेसात वाजता सुरू होईल. दुसऱ्या सामन्यासाठी सूर्या आणि गौतम गंभीरने विस्फोटक अशी प्लेइंग इलेव्हन बनवली आहे. शुभमन गिल, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, श्रेयस अय्यर, जितेश शर्मा विकेटकीपर, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज असा असेल भारतीय संघ. मित्रांनो, तुमच्या मते दुसऱ्या टी ट्वेंटीत कोण बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.